नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विलास भुजबळ आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपला मराठमोळा चॅनेल मायबाप सह्याद्री. श्रीमान रायगडाच्या भाग सहामध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपण मागील पाच भागात रायगडावरील सर्व वास्तू पाहिल्या. आता या सहाव्या भागात आपण रायगडावरील एक प्रमुख पण अपरिचित अशी वास्तू पाहणार आहोत. अर्थातच स्वराज्याचा तारणहार असलेला रायगडावरील वाघ दरवाजा या भागात आपण पाहत आहोत. या वाघ दरवाजाची महती, इतिहास आणि भौगोलिक रचना ही सगळी आपण ह्या भागात जाणून घेऊयात. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास आमचा चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. वाघ दरवाजाची ही सफर आज आपण किल्ले रायगडावर रोपवेने जाऊन करणार आहोत. मी खूपदा रायगडाला गेलो, परंतु कधीच रोपवेने जाण्याचा योग आला नाही. तर आज या रोपवेची मजा घेत आपण गडावर जाऊयात. आजकाल रायगडाला भेट देणारे बहुतेक पर्यटक हे रोपवेचा वापर करताना आपल्याला दिसतात. त्यामुळे या रोपवेला खूप अशी प्रचंड गर्दी असते आणि शनिवार रविवार तर अतिशय जास्त गर्दी असते.
साधारण एक तास लाईनीत थांबून आमच्या या महारथीने तिकीटं काढलेली आहेत. किती वेळ लागला? आता कसं फिलिंग वाटतंय? तर इकडं बघून सांग. आता किती वेळात आपण गडावर पोहोचू तरी साधारण? तरी अजून मी सांगू इच्छितो, पंधराशे एकोणतीस नंबर चालू आहे आणि आमचा अठराशे एकोणतीसावा म्हणजे तीनशे नंबर आहे.
रोपवेच्या या संपूर्ण प्रोसिजरला आम्हाला तीन तास लागले आणि तेथून आमचा नंबर आल्यानंतर आत जात असताना आपल्याला येथे आलेले खूप महत्त्वाच्या व्यक्तींचे फोटो येथे लागलेले दिसतात. यामध्ये आपले आधीचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तसेच येथे येणारे मोठे मोठे लोक यांचे फोटो आपल्याला येथे दिसतात. तसंच थोडं पुढे गेल्यावर आपल्याला येथे किंवा शिव काळातील काही गतवैभवाची साक्ष असणारे शस्त्रास्त्र आणि फोटो यांचं एक म्युझियम लागतं.
आता रोपवेने जायची वेळ जवळ येत आहे.
तिथून थोडं पुढे गेल्यावर आपल्याला या रायगडाची महती सांगणारं एक दालन लागतं. येथे टी व्हीवर आपल्याला हा शो दाखवला जातो आणि याच्यानंतर आपण ॲक्च्युअल रोपवेने जाणाऱ्या रोपवेच्या स्थानकावर येतो आणि येथून आपण अगदी पाच मिनिटातच रोपवेने किल्ल्यावर पोहोचतो.
रोपवेचा हा थरार अनुभवताना आपल्याला वरती जाताना उजव्या बाजूला आपल्या नजरेस पोटल्याचा डोंगर पडतो आणि डावीकडे हिरकणी बुरुजाच्या खालील बाजूचा भाग आपल्या नजरेस पडतो. परंतु रोपवेमध्ये बसल्यावर काळजीपूर्वक आपण बसावे आणि उठबस करू नये. अगदीच पाच ते दहा मिनिटात आपण गडाच्या भवानी मंडपाच्या रोपवेच्या थांब्याजवळ पोहोचतो आणि तेथून आपण भवानी मंडपातून वरती जात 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 आपण मेना दरवाजातनं गडाच्या प्रमुख भागात प्रवेश करू शकतो.
रोपवेच्या माध्यमातून आपण वरती आलो. या भवानी मंडपापासून या मेना दरवाजातून राजदरबाराकडे आपण आपलं प्रस्थान ठेवतो.
या मेना दरवाजाच्या अलीकडेच आपल्याला उजवीकडे जायचं आहे. तिथून आपण कुशावर्त तलावाकडे जाऊ शकतो आणि त्यानंतर आपण तेथून जाणार आहोत ते आपल्या आजच्या मोहिमेकडेच म्हणजेच वाघ दरवाजाकडे. आणि दुसरा रस्ता म्हणजे रायगडाच्या राजदरबारात महाराजांचं दर्शन घेऊन आपण खाली होळीच्या माळ्याकडे येत असताना पायऱ्यांनी उजवीकडे जायला एक मार्ग आहे. हा मार्ग देखील कुशावर्त तलावाकडनं आपल्याला वाघ दरवाजाकडे घेऊन जातो.
रायगडावरील एक अपरिचित स्थळ किंवा कमी पर्यटक, कमी लोक भेट देतात अशा वाघ दरवाजाला आपण आता भेट द्यायला चाललेलो आहोत. वाघ दरवाजाकडे जाताना आपल्याला हे मंदिर वाटेत लागते आणि येथे इतर बरेच अवशेष आपल्याला दिसतात.
कुशावर्त तलावाच्या अलीकडेच आपल्याला वाडेश्वर महादेवाचे प्राचीन मंदिर आणि प्राचीन शिवलिंग दर्शनास पडते आणि बाजूला एक वाडा असून या तिन्ही वास्तूंचे आपण व्यवस्थित दर्शन घेऊन येथून उतरणाऱ्या पायवाटेने खाली उतरले की एक साधारण पंधरा ते वीस मिनिटात आपण वाघ दरवाजाजवळ पोहोचतो.
कुशावर्त तलावापासून आपण या वाघ दरवाजाकडे चाललेलो आहोत. तसा हा वाघ दरवाजा जाऊन येऊन अर्धा ते पाऊण तासाचा कालावधी आपल्याला लागतो, परंतु हा वाघ दरवाजा बघणं म्हणजे रायगडाला आल्यालाच हवा, कारण की येथे गेल्यावरच आपल्याला त्या दरवाजाचं महत्त्व, छत्रपती शिवरायांनी तो दरवाजा का बांधला याचं महत्त्व आपल्याला कळते.
हा रस्ता थोडा निसरडा असून जास्त येथे वर्दळ नसल्याने आपण येथे काळजीपूर्वक जायचे. निसर्गरम्य आणि या गडावर इतकी गर्दी असून देखील येथे आपल्याला फार शांत वाटतं, कारण की येथे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या ही फार कमी आहे. कुशावर्त तलावाकडून आपण या पंधरा वीस मिनिटाच्या वाघ दरवाजाच्या उतरणीकडे येत असताना आपल्याला लक्षात येते की छत्रपती शिवरायांनी हा वाघ दरवाजा काहीतरी विशेष प्रयोजन ठेवूनच बांधलेला आहे. आपल्याला साधारण शंभर ते दीडशे मीटर खाली उतरावे लागते आणि तेथून या वाघ दरवाजाचे दर्शन आपल्याला होते.
वाघ दरवाजाच्या समोरच आपल्याला पोटल्याचा डोंगर नजरेस पडतो. अठराशे अठरा साली ब्रिटिशांनी हा किल्ला जिंकताना या पोटल्याच्या डोंगरावरूनच रायगडावर हल्ला करून, तोफांचा मारा करून हा रायगड ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात घेतला होता.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत रायगडाच्या या सगळ्यात महत्त्वाच्या वास्तूला. याला सगळ्यात महत्त्वाची वास्तू म्हणायचं कारण म्हणजे हा वाघ दरवाजा म्हणजे संकटसमयी तारणहार बनून मराठा साम्राज्याच्या मदतीला आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या निर्घृण हत्येनंतर औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने त्यावेळेस रायगडाला वेढा घातला. त्यावेळेस छत्रपती राजाराम महाराज हे या दरवाजातूनच निसटले. त्यांच्यासोबत खंडो बल्लाळ चिटणीस, संताजी घोरपडे इत्यादी मातब्बर सेनानी होते. आणि नंतर येथून बाहेर गेल्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्याचा गाडा बाहेरूनच अकरा वर्ष हाकला. त्यामुळे किल्ल्यातील ह्या वाघ दरवाजाला एक खूप विशेष असे महत्व आहे. छत्रपती शिवरायांनी ज्या गडाची बांधणी केली त्यावेळेस त्यांनी किती दूरदृष्टीने या वाघ दरवाजाची निर्मिती केली हे आपल्याला या प्रसंगावरनं कळते. हा वाघ दरवाजा म्हणजे साधारण गडाच्या आपल्याला कुशवार्ता जो तलाव आहे तेथून शंभर ते दीडशे मीटर खाली उतरून येऊनच पाहावा लागतो. आणि आपण इथे जसं मागे पाहू शकतो तसं येथे खाली उतरण्यासाठी आपल्याला प्रस्तरारोहणच करावे लागते. आता कुठलीही पायवाट किंवा आपल्याला येथे पायऱ्या दिसत नाहीत.
छत्रपती राजाराम महाराजांना सुखरूपपणे रायगडाच्या वेढ्याच्या बाहेर काढणारा हा वाघ दरवाजा छत्रपती शिवरायांच्या दूरदृष्टीचे एक प्रतीक म्हणून आपल्या मनावर कायम ठसला जातो आणि या वाघ दरवाजाबद्दलचा आपला असणारा अभिमान हा कायमच वाढतो. येथील थरारणारा वारा आणि खाली दीडशे दोनशे फुटापर्यंत कोणतंही साधन उतरताना नसताना देखील या दरवाजाची निर्मिती का केली हे आपल्याला येथे येऊनच अनुभवावं लागतं. आपण हा वाघ दरवाजा ज्यावेळेस रायगडावर येऊन आवर्जून पाहतो त्यावेळेस आपल्या रायगडाच्या या संपूर्ण भ्रमंतीमध्ये हा वाघ दरवाजा विशेष आपल्याला नेहमीच वाटतो आणि आपल्याला एक समाधान देखील वाटते की रायगडावर येऊन येथील प्रमुख वास्तूच म्हणजे कठीण काळात स्वराज्याचा तारणहार असलेला हा वाघ दरवाजा आपण पाहिला.
रोपवेचा हा मस्त एक्सपिरियन्स, कधीच संपवणं वाटणारा एक्सपिरियन्स आम्ही घेत खाली उतरत आहोत. तुम्हाला जर रोपवेने यायचं असेल तर वेळेचं नियोजन करून आधीच ऑनलाईन बुकिंग करून या, तरी इथे थांबायच्या तयारीनेच येणं गरजेचं आहे.
रोपवेला असणारी प्रचंड गर्दी आणि उतरताना देखील आपल्याला तेवढंच वेटिंगला थांबण्याच्या तयारीनेच आपण रोपवेने.